महापालिकेकडून सुरू करण्यात आलेली अतिक्रमण निर्मूलन मोहिमेचा तिसरा टप्पा मंगळवारी संपन्न झाला. तिसऱ्या टप्प्यात सारडा सर्कल ते द्वारका, सारडा सर्कल ते गडकरी सिग्नल आणि शालिमार चौक भागात अतिक्रमण काढण्यात आले. किरकोळ वाद वगळता मोहीम शांततेत संपन्न झाली. 6 ट्रक साहित्य जप्त करण्यात आले. अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, उपायुक्त अतिक्रमण सुवर्णा दखणे यांच्या उपस्थितीत पूर्व विभागीय अधिकारी राजाराम जाधव, पश्चिम विभागीय अधिकारी चंदन घुगे, सिडको विभागीय अधिकारी जयश्री बैरागी, पंचवटी विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र यांच्या मार्गदर्शनात तिसऱ्या टप्प्यातील अतिक्रमण मोहीम मंगळवारी राबवण्यात आली. सारडा सर्कल ते द्वारका भागातील दुकानदारांच्या समोरील भागात करण्यात आल्याने अनधिकृत अतिक्रमण, पत्र्याचे शेड तसेच टपऱ्यांचे अतिक्रमण काढण्यात आले. त्याचप्रमाणे दुसऱ्या पथकाकडून सारडा सर्कल ते गडकरी सिग्नल भागातील व्यावसायिकांच्या दुकानासमोर उभारण्यात आलेले मोठमोठे पत्र्याचे शेड काढण्यात आले. शिंगाडा तलाव भागातील गुरुद्वाराकडे जाणारा मार्ग आणि गडकरी सिग्नलकडे जाणारा मार्ग दोन्ही ठिकाणी अशाच प्रकारचे अतिक्रमण करत टपऱ्यांचेही अतिक्रमण काढण्यात आले. त्यानंतर एका पथकाने शालिमार भागाकडे मोर्चा वळवला. शालिमार ते नेपाळी कॉर्नर आणि शालिमार वाहतूक पेठ भोवतालचे फेरीवाले व्यावसायिकांचे अतिक्रमण काढण्यात आले. व्यावसायिकांची एकच धावपळ उडाली. नेपाळी कॉर्नर ते वावरे लेन भागातील काही अतिक्रमण जेसीबीच्या साहाय्याने काढण्यात आले. व्यावसायिकांनी मोहिमेस विरोध करत स्वतः अतिक्रमण काढून घेण्याचे सांगत पथकाशी वाद घातला. पोलिसांच्या मध्यस्थीने पथकाने कारवाई पूर्ण केली. संदर्भ रुग्णालयाभोवती अतिक्रमणाचा वाढलेला विळखा काढण्यात आल्याने संपूर्ण परिसराने मोकळा श्वास घेतला. दरम्यान शालिमार भागातही काही व्यावसायिकांनी त्यांचे साहित्य वाचवण्यासाठी संदर्भ रुग्णालय आवारात आणून ठेवले. स्मिता झगडे यांना माहिती मिळताच त्यांनी कर्मचाऱ्यांसह आवारात जाऊन साहित्याची पाहणी करत कर्मचाऱ्यांना साहित्य जप्त करण्याचे आदेश दिले. यावेळी फेरीवाले दुकानदार असलेल्या तरुणांनी त्यांच्याशी वाद घालत त्यांच्या आणि परिसरातील उपहारगृहाच्या महिलेच्या अंगावर येण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी वाद घातला. पोलिसांना माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. संशयित तरुणांनी पळ काढला. त्यानंतर संपूर्ण साहित्य जप्त करण्यात आले. संदर्भ रुग्णालय भागात सतत एक पथक नियुक्त ठेवण्याचे आदेश स्मिता झगडे यांनी अधिकाऱ्यांना दिले.